अशा प्रकारे केलेल्या ह्या कापण्या अजिबात तेलकट होत नाही, हाताला अजिबात तेल लागलेलं नाहीये. तसेच ह्या खुसखुशीत होतात. तसेच आपल्याला जर कुरकुरीत हव्या असल्या तर आपण पातळ पोळी लाटून हव्या तेवढ्या कुरकुरीत सुद्धा करू शकतो. आणि आपण लाल भोपळ्याचा ह्याच्यामध्ये वापर केलेला असल्यामुळे अजूनच पौष्टिक होतात. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल अशा गूळ आणि गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या कापण्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण लाल भोपळ्याचा पण वापर करणार आहोत, त्याच्यामुळे ह्या कापण्या अतिशय पौष्टिक होतात. आपली सूप अँड स्टार्टर he series अशीच चालू राहणार आहे ह्यानंतर. चला तर मग आपण आज कापण्यांची रेसिपी बघूया. अतिशय पौष्टिक अशा कापण्यांसाठी आपण इथं लाल भोपळा किसून घेणार आहोत. आपण आधी किसून घेऊ आणि मग ते आपण कपाने त्याचं मेजरमेंट घेणार आहोत. आपण एक गॅसवर कढई ठेवली आहे गरम करत, त्याच्यामध्ये आपण एक चमचा शुद्ध तूप घेणार आहोत. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक कप किसून घेतलेला लाल भोपळा टाकणार आहोत. तूप गरम झाल्यावर थोडं आणि हा लाल भोपळा आपल्याला मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा आता आपला छान परतून झाला आहे. लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए चे प्रमाण भरपूर प्रमाणात असते आणि अतिशय हा पथ्यकर म्हणून ही भाजी समजली जाते. आता हे भोपळा परतल्यावर आपण त्याच्यामध्ये जेवढा भोपळा घेतला आहे तेवढाच आपण गूळ घेणार आहोत. हा मी केमिकल विरहित गूळ घेतला आहे, ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जे जास्त गोड आवडत असतील कापण्या तर गूळ तुम्ही याच्यापेक्षा जास्त घ्या, दीड कप. आता आपण हे छान व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चवीसाठी अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत, लहान एक चमचा, मोठा घेतला तर पाव चमचा. आणि हे आपण गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, गॅसवरच राहू देणार आहोत.
गूळ विरघळलाय आपला, याला जास्त वेळ नाही ठेवायचं, गूळ विरघळेपर्यंतच गॅसवर ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. खूप पाक नाही करायचा आपल्याला, व्यवस्थित गूळ सगळा आपला विरघळला की गॅस बंद करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा खसखस, खसखस वरून आपण थोडी लावणार आहोत. खसखस पण अतिशय पौष्टिक असते, त्याच्यामध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, कमरेसाठी पण खूप छान असते खाल्लेली खसखस. पण आपण वरून जेव्हा लावतो तेव्हा बऱ्याच वेळेस तळणीमध्ये ती सगळी निघून जाते, म्हणून आपण याच्यातच टाकणार आहोत. आणि आपण त्याच्यामध्ये पाव चमचा विलायची पूड टाकणार आहोत. हे दोघं पण आपल्याला गॅस बंद केल्यावर टाकायचं आहे, म्हणजे विलायचीचा स्मेल छान त्याच्यामध्ये राहतो, उडून जात नाही. आणि आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित आपण थंड करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. एका ताटामध्ये दीड कप दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपण नंतर परत ऍड करू. त्याच्यामध्ये आपण पाव कप तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्याच्याने खुसखुशीतपणा येतो रव्याने आणि तांदळाने. आणि पाव कपाला थोडंसं कमी रवा घेणार आहोत, बारीक रवा. हा बारीक रवा सगळ्यात वर घालायचा आहे. आणि याच्यावर आपण कडकडीत तुपाचं मोहन घालणार आहोत. आपण तूप गरम करून घेतलं आहे गॅसवर. हे तुपाचं कडकडीत मोहन रव्यावर घालायचं आहे. ह्याच्यामुळे कापणे आपल्या अगदी खुसखुशीत होतात, अजिबात कडक किंवा चिवट होत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता मगाचं पण आपलं मिश्रण गार झालेलं आहे. आपण हे लाल भोपळा आणि गूळ याचं मिश्रण जे करून घेतलं आहे ते मिश्रण गार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण हे टाकून मळून घेऊ. इथं आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करावा लागला नाहीये, आपण केला नाहीये. असं मळता मळता जर आपल्याला वाटलं की पीठ कमी पडतंय तर आपण अजून पीठ ऍड करून ह्या पिठाचा असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. गोळा घट्टच करायचा आहे, सैल नाही करायचा, म्हणजे आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत होतील.
आता आपला हा घट्टसर गोळा तयार आहे. त्याच्यामध्ये मला एक अजून अर्धा कप पीठ ऍड करावं लागलं आपण केलेल्या मिश्रणामध्ये. तसं पीठ ऍड करून मी असं घट्टसर मळून घेतलं आहे. आता आपण हे पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि कापण्या करायला घेऊया. आपण त्या पिठातला एक गोळा घेतलाय, आता तो लाटून घेणार आहे. अगदीच वाटलं तर तेलाचा किंवा पिठाचा हात लावायचा आहे, नाहीतर असंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडासा पिठाचा हात घेऊन म्हणजे मग व्यवस्थित पटापट लाटलं जातं. अगदी थोडं घ्यायचंय आणि वरचं पीठ पण असं हाताने झटकून टाकायचंय, जास्त पीठ नाही लागलं पाहिजे पोळीला. असं करून आपण पूर्ण गोल पोलपाटभर पोळी लाटून घेऊ. ही पोळी खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशी आपल्याला मीडियम लाटायची आहे. आता फिरकीने आपण एकसारखे त्याच्या कापण्या पाडून घेऊ. तुम्हाला आवडतात तशा लहान मोठ्या आकारात एकसारखे आपल्याला या कापण्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वरून खसखस लावू शकता, पण वरून लावलेली खसखस बऱ्याच वेळेस तेलात पडून वेस्ट जाती, तसेच तेल पण खराब होते, त्याच्यामुळे मी पीठ मळतानाच टाकले. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही सगळ्यात शेवट जेव्हा आपण लाटतो तेव्हा खसखस लाटून परत एकदा लाटणं फिरून घ्यायचं. तर कापण्या असल्यामुळे आपल्या या अशा दुसरा भाग आपल्याला अशा शंकरपाळ्याच्या आकाराचा द्यायचा आहे. दुसरी फिरकी फिरवताना आपल्याला असं त्रिकोणी त्रिकोणी क्रॉस अशी फिरवायची आहे, म्हणजे याला छान शंकरपाळ्याचा आकार येतो. आपल्या कापण्या सगळ्या पाडून तयार आहे. आता आपण या तळून घेऊया. गॅसवर आपण तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आपलं तापलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतर मात्र गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि टाकून झाल्यानंतर मीडियम गॅस करायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला कापण्या तळायच्या आहे, म्हणजे आपल्या चांगल्या खरपूस तळून होतात.
गॅस मोठा केला तर गुळामुळे कापण्यांना लगेच लाल रंग येतो, पण आतून त्या कच्च्या राहतात आणि खरपूस होत नाही. त्याच्यामुळे आपण मीडियम गॅसवरच तळून घेणार आहोत. एक बाजू झाली की आपल्याला दुसरी बाजू अशी उलटून घ्यायची आहे. रंग बदलेपर्यंत आपल्याला खरपूस दोघी बाजूने कापण्या तळून घ्यायची आहे. आपल्या अशा सोनेरी रंगावर कापण्या अशा छान तळून झाल्या की आपल्याला काढायच्या आहे. तेल त्याचं पूर्ण नितळू द्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण कापण्या तळून घेऊयात.